नमस्कार मंडळी, राम राम. तर आज बघूया आपण सोयाबीन पराठा. तर सगळ्यात आधी गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी इथं एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हे गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे, गॅस बंद करायचा, वरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिटांनंतर याच्यामध्ये सगळं पाणी जे आहे ना ते सगळं पिळून काढायचं आहे आपल्याला. तुम्ही आता बघू शकता मी इथं झाकण ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इथं कांदा कापून घेतलेला आहे. आता हे बघू शकता की इथं आपलं कोरडं झालेलं आहे सोयाबीन. आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, ते घट्ट पिळून घेतलं होतं, आता हे वाटून घेतलं. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता काय होतं, जेवणामधून बाजूला काढला जातो, त्याच्यामुळे बारीक चिरून टाकायचा, म्हणजे काय होतं तो काढता येत नाही, म्हणून मी इथं बारीक केलेला आहे कढीपत्ता. आता तो टाकून घेतला. आता कांदा टाकून घेतला आहे. कांदा एकदम बारीक कापायचा, जाडसर ठेवला तर पराठा फाटू शकतो, त्याच्यामुळे बारीकच कापा तुम्ही कापाल तेव्हा. आता हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा जो आहे ना तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्याच्या नंतर मग आपल्याला बाकीचे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत हा पहिले कांदा भाजून घेऊया, नंतर मसाले टाकू. आता कांदा चांगला भाजलेला आहे. आता मी मसाले टाकून घेते. मी इथं हळद टाकली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, आमचा घरचा जो मसाला आहे लाल तिखट तो टाकलेला आहे आणि चव येण्यासाठी याच्यात आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे. हे सगळे मसाले जे आहेत ना व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्ही अजून ॲडिशनल तुम्हाला अजून काय मसाले टाकायचे असतील ना ते सुद्धा तुम्ही इथं टाकू शकता. मी हे एवढेच मसाले टाकलेले आहेत. मला इथं माझ्या मुलीच्या टिफिनसाठी हे बनवायचं होतं, त्याच्यासाठी मी हे चालू केलेलं आहे रेसिपी बनवायला. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला जे सोयाबीन आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत, भरड काढलेली आहे, ती याच्यात टाकून घ्यायची आहे. सोयाबीनचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं, म्हणजे चांगलं पिळून घ्यायचं, म्हणजे जे वाटल्यानंतर ते कोरडं कोरडं होईल, नाहीतर मग काय ना पाण्यासारखं होऊन जाईल आणि मग आपलं सारण पण एकदम पाण्यासारखं होईल. पाण्याचं प्रमाण त्याच्यात अजिबात राहता कामा नये, नाहीतर पराठा बनणार नाही. आता एकदम कोरडं आहे, एकदम ड्राय झालेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता. आणि याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्याच्याने काय होतं, चव पण छान लागते आणि दिसताना सुद्धा सुरेख दिसतं, छान दिसतं, म्हणून कोथिंबीरचा वापर करायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. तोपर्यंत मी बाजूला पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनिटाची वाफसुद्धा काढू शकतो आपण झाकण ठेवून, म्हणजे काय सगळे जे मसाले आहेत ना एकमेकांना सगळे व्यवस्थित असे सोयाबीनला लागतील आणि चव अगदी व्यवस्थित येईल, कच्ची चव येणार नाही.
आता तुम्ही बघू शकता इथं मी सगळं मिक्स केलेलं आहे. तर इथं पिठाची एक पारी करून घ्यायची आहे पुरणपोळीला जशी करतो त्या पद्धतीने, आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. आता काय आहे ना, गरम गरम मी सारण भरलं, तुम्ही थोडंसं थंड झाल्यावर भरा म्हणजे पराठे फुटणार नाहीत. आता हे गरम गरम सकाळी टिफिनसाठी मला बनवायचं होतं, त्याच्यामुळे मला वेळ नव्हता जास्त थंड करत ठेवायला, उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी हे गरम गरम भरले. पण तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा पूर्ण सारण थंड करा आणि मग बनवा, म्हणजे काय होईल पराठे अजिबात तुटणार नाहीत आणि व्यवस्थित बनतील. आता मी इथं तवा ठेवून घेतलेला आहे. आता मी बाजूला लाटून घेते. आता माझं लाटून झालं आणि याच्यात टाकलं आहे सुद्धा मी. दोन्हीकडून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता पराठा कसा थोडा जाडसरच असतो आणि त्याच्यामधून मसाला बाहेर येतो, त्याच्यामुळे काय ना थोडंसं थंड झाल्यावर तुम्ही बनवा. अशा पद्धतीने मी याचे सर्व बनवून घेतले टिफिनसाठी. मी तिला नाश्त्याला एक दिला आणि टिफिनला 2 दिले होते. पराठे एकदम छान झाले होते. हे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा मग हिरवी चटणी जी आपण पुदिना कोथिंबीरची बनवतो ती, किंवा मग आपण इडली डोशाची चटणी बनवतो ती, किंवा टोमॅटोची चटणी त्याच्यासोबतसुद्धा छान लागेल. नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.